वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
1 लाख भाविकांना वितरित करण्यात आले पवित्र गंगाजल. नंदुरबार शहरातील 101 दाम्पत्यांच्या हस्ते महाकुंभ जलकलशाची महाआरती. ढोल ताशांच्या गजरात संपन्न झाला कार्यक्रम. भव्य महाआरती सोहळा. प्रयागराज येथील महाकुंभ जलकलशाचा नंदुरबार शहरात भव्य महाआरती सोहळा पार पडला. नंदुरबार शहरातील 101 दाम्पत्यांच्या हस्ते जलकलशाची महाआरती करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात हा कार्यक्रम संपन्न झाला. प्रयागराज येथील त्रिवेणी संगम येथे स्नान करण्याचा ज्या भाविकांना योग आला नाही, अशा एकूण 1 लाखाहून अधिक भाविकांना पवित्र गंगाजलाचे वितरण देखील करण्यात आले. कार्यक्रमात राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, साधू महंत यांच्यासोबत अनेक राजकीय नेते उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
या प्रयागराज येथील महाकुंभाचं महत्व काय आहे? हा महाकुंभ सर्वसाधारणपणे 144 वर्षानंतर येतो. तसे आपल्याकडे चार ठिकाणी कुंभ होत असतात. काही वेळेला अर्ध कुंभ होतात, काही वेळेला पूर्ण कुंभ होतात, परंतु हा महाकुंभ आहे, 144 वर्षानंतर येतात. या कुंभाचा पवित्र लाभ घ्यायला आपल्याला आतापर्यंत तरी एकदाच संधी मिळाली आहे. अजून दुसऱ्यांदा संधी मिळालेली अजूनही एकही माणूस असेल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्ही विचार केला, एक आख्यायिका आहे की प्रयागराज येथे सर्वात जास्त महत्व काय आहे? त्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे आणि त्या त्रिवेणी संगमामध्ये आंघोळ केल्यानंतर पुण्य लाभतं असं आख्यायिका आहे. तिथे केलेले जुने काही चुका असतील, काही पाप असतील, काही आपल्या हातून थोडे मोठे लहान मोठ्या चुका, त्या ठिकाणी स्नान केल्यानंतर त्या चुका माफ केल्या जातात असंही सांगतात. आणि म्हणून त्या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, हा भेदभाव नसतो. जगातील सर्वात मोठा पवित्र महोत्सव हा प्रयागला महाकुंभ म्हणून होतो. या ठिकाणी आपण बघितलं असेल, जवळजवळ 65 कोटी लोकांनी त्या ठिकाणी स्नान केलं. त्याच्यामध्ये कुठल्या धर्माचे होते, कुठल्या जातीचे होते, कुठल्या पंथाचे होते, हे कोणी कधी बघितलं नाही. सर्वांना सामाजिक दृष्ट्या एकत्र येण्याचा तो मोठा सोहळा होता. प्रत्येकाची संस्कृती जाणून घ्यायची, एकमेकाला वाटाघाटी करायचा तो एक सण होता. आणि हा सण जगातला सर्वात मोठा पवित्र सण होता आणि म्हणून त्याला महत्व आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये साधू संत येतात.
आणि आल्यानंतर आपल्याला वचन प्रवचन त्या ठिकाणी ऐकायला मिळतं, आपल्याला मार्गदर्शन मिळतं. त्या ठिकाणी पर्यटक म्हणून लोक येतात. हे एक ठिकाण असं आहे, त्या ठिकाणी सर्व एकत्र होत असताना पर्यटनाचाही स्वाद ते घेतात. आध्यात्मिक ते धडे आपल्याला त्या ठिकाणी दिले जातात. हा आध्यात्मिक महोत्सव सर्वात मोठा जगातला आहे.